हॅलो फ्रेंड्स, Vedik Movementमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गर्भधारणेचा नववा महिना म्हणजेच 9th month of pregnancy. गर्भधारणेचा नववा महिना खूप महत्त्वाचा असतो, कारण बाळाचे वजन नवव्या महिन्यामध्ये खूप झपाट्याने वाढत असते. त्याचबरोबर आईच्या शरीरातही खूप बदल होत असतात. त्याचबरोबर डिलिव्हरीची डेटही जवळ आलेली असते. हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आईच्या शरीरामध्ये काय काय बदल होतात नवव्या महिन्यामध्ये, त्याचबरोबर या महिन्यामध्ये बाळाचीही किती वाढ झालेली असते आणि लेबर पेनची लक्षणं काय असतात, म्हणजेच डिलिव्हरी जवळ आली आहे हे आपल्याला कोणत्या लक्षणांवरून समजू शकते आणि ट्रू लेबर पेन्स आणि फॉल्स लेबर पेन्स म्हणजे काय. म्हणजेच आपल्याला हे कळाले पाहिजेत की हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीसाठी नक्की कधी जावेत, अशी कुठली लक्षणे आहेत हे ते दिसता क्षणी आपल्याला हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीसाठी जावे लागेल हे समजेल. तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर गर्भधारणेचा नववा महिना अतिशय महत्त्वाचा महिना असतो आणि बाळाची वाढ या महिन्यामध्ये होत असते. त्याचबरोबर या महिन्यामध्ये बाळाचं वजनही खूप झपाट्याने वाढतं, कारण नवव्या महिन्याच्या सुरुवातीला बाळाचं वजन साधारण 2 ते 2.5 किलो एवढं असतं आणि नववा महिना संपेपर्यंत बाळाचं वजन 3 ते 3.5 किलो एवढं होऊ शकतं. पण त्यासाठी गर्भवती स्त्रीने हेल्दी डाएट घ्यायला पाहिजे. जर गर्भवती स्त्रीने सकस आहार घेतला तर बाळाचं वजन 3 ते 3.5 किलो या दरम्यान होऊ शकतं आणि नवव्या महिन्यामध्येही बाळाची थोडी थोडी वाढ होत असते. गर्भवती स्त्रियांच्या शरीरामध्ये नवव्या महिन्यामध्ये खूप बदल होतात, कारण नवव्या महिन्यामध्ये स्त्रियांना दम लागणे, डिस्कम्फर्ट असणे, त्याचबरोबर पोटामध्ये गॅसेसचा प्रॉब्लेम होणे अशी लक्षणे दिसतात. आणि याचं कारण असं आहे की बाळाची पूर्णपणे वाढ झालेली असते, फंडल हाईट वाढलेली असते, म्हणजेच बाळाची उंचीही वाढलेली असते. बाळ जे पोटाची हाईट आहे त्यापेक्षाही थोडं वरती गेलेलं असतं, त्यामुळे कंबर दुखणं, डिस्कम्फर्ट असणं, त्या पोटात दुखणं, त्याचबरोबर रिब्स पेन असणं, म्हणजेच बरगड्यांमध्येही कधीकधी वेदना असतात, अशी लक्षणे दिसतात. त्याचबरोबर नवव्या महिन्यामध्ये बाळाची फंडल हाईट वाढते आणि बाळाचं जे डोकं असतं ते खाली पेल्विसमध्ये एंगेज होतं, म्हणजेच याला हेड ड्रॉप होणं किंवा लाईटनिंग असेही म्हणतात. म्हणजेच जेव्हा बाळ खाली ओटीपोटाच्या खालच्या भागामध्ये त्याचं डोकं एंगेज व्हायला लागतं ते आणि त्यावेळेला बाळाची फंडल हाईट कमी होते, म्हणजेच बाळ थोडं खाली सरकतं, कारण ते खालच्या भागामध्ये म्हणजेच ओटीपोटाच्या भागामध्ये एंगेज व्हायला लागतं आणि तेव्हा गर्भवती स्त्रियांना जरा डिस्कम्फर्ट असणं किंवा श्वास घ्यायला त्रास होणं ही लक्षणे कमी होतात. पण हेही नववा महिना लागल्यानंतर साधारण 15 दिवसांनी बाळाचे हेड खाली एंगेज व्हायला लागतं, त्यानंतर ही लक्षणे कमी होतात. नवव्या महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच नवव्या महिन्याचे पहिले जे 15 दिवस आहेत तेव्हा ही लक्षणे खूप प्रॉमिनंट असतात, जसे की दम लागणं, थकवा जाणवणं, कंबर दुखणं, ओटीपोटात दुखणं अशी लक्षणे असतात. त्याचबरोबर गर्भवती स्त्रियांना खूप वेळा लघवीला जावे लागणे अशी लक्षणे दिसतात, कारण बाळाची पूर्णपणे वाढ झालेली असते, बाळाचं वजनही वाढलेलं असतं आणि याचं सर्व प्रेशर ब्लॅडरवर म्हणजेच लघवीच्या पिशवीवर पडतं. आणि हेच कारण आहे की गर्भवती स्त्रियांना 9व्या महिन्यामध्ये सारखे युरिनला जावे लागते. 9व्या महिन्यामध्ये बऱ्याच गर्भवती स्त्रियांना फॉल्स पेन्स होतात, म्हणजेच त्यांना डिलिव्हरीचे पेन्स स्टार्ट झाले असं वाटतं किंवा वेदना होतात पोटामध्ये. त्यामुळे गर्भवती महिलांना फॉल्स पेन्स आणि ट्रू पेन्स याचं डिफरन्सिएशन माहिती पाहिजेत. आणि 9व्या महिन्यामध्ये गर्भवती स्त्रीच्या शरीरात होणारा महत्त्वाचा बदल म्हणजे स्त्रियांना जी बाळाची हालचाल असते ती कमी जाणवायला लागते रिलेटिव्हली, म्हणजे मागच्या महिन्यांमध्ये 8व्या 7व्या महिन्यामध्ये जशी हालचाल जाणवते तशी 9व्या महिन्यामध्ये ॲज कम्पेअर टू कमी जाणवते. यामध्ये बाळाची हालचाल कमी नाही होत, पण पहिलं बाळ पूर्ण पोटामध्ये एकदम गोल गोल फिरत असतं, म्हणजेच पाण्याची जी सॅक आहे किंवा पाण्याची जी पिशवी आहे त्यामध्ये बाळ गोल गोल फिरत असतं, कारण यामध्ये बाळाची साईज थोडी छोटी असते आणि स्विमिंग पूल थोडा मोठा असतो, त्यामुळे बाळ त्याच्यामध्ये एकदम गोल गोल फिरतं आणि ते आईला एकदम प्रॉमिनंटली जाणवतं. पण जेव्हा 9वा महिना चालू होतो त्यावेळेला बाळाचं वजन चांगलं वाढलेलं असतं, बाळ म्हणजे खूप मोठं होतं आणि तो हे जे स्विमिंग पूल असतो तो छोटा पडतो, म्हणजे जी पाण्याची सॅक असते ती छोटी पडते, ते पाणी कमी पडतं त्याला, त्यामुळे त्याला एकदम गोल गोल फिरता येत नाही 9व्या महिन्यामध्ये. म्हणजेच बाळ पूर्ण फिरतं पण आपल्याला फक्त बाळाची हात आणि पायाची हालचाल जी असते ती जाणवते 9व्या महिन्यामध्ये, किंवा बाळ पूर्ण फिरतंय, पूर्ण त्याचे कूस बदलतंय असं आपल्याला या महिन्यामध्ये शक्यतो जाणवत नाही. कारण बऱ्याच स्त्रिया म्हणतात की या महिन्यामध्ये हालचाल जाणवायची कमी झाली किंवा हालचाल जाणवत नाही. हालचाल होत असते बाळाची, पण फक्त जी हात किंवा पायाची जी हालचाल असते ती जाणवते, बाळ पूर्ण फिरताना जाणवत नाही बऱ्याच स्त्रियांना. हो, हालचाल कमी होते या महिन्यामध्ये, पण कमीत कमी 10 मुवमेंट तरी आपल्याला दर 2 तासाला तरी जाणवायलाच पाहिजेत. त्याचबरोबर 9व्या महिन्याच्या सुरुवातीचे एक 15-20 दिवस स्त्रियांना खूप दम लागल्यासारखं होतं आणि एकदम थकवा आल्यासारखं होतं. आणि अशा कंडिशनमध्ये बऱ्याच गर्भवती स्त्रिया म्हणतात की आता कधी एकदाची डिलिव्हरी होईल असं वाटतंय. तर आता बाळाच्या शरीरामध्ये काय काय बदल होतील हे पाहूयात. तर बाळाच्या शरीरामध्ये म्हणजे बाळाची तर वाढ झपाट्याने होत असते, बाळाचं वजनही वाढत असतं, पण सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे या महिन्यामध्ये बाळाचे लंग्स मॅच्युअर होत असतात. बाळाचे जे मसल्स असतात ते स्ट्रॉंग व्हायला सुरुवात होते या महिन्यामध्ये, म्हणजे हाताचे पायाचे जे मसल्स असतात ते स्ट्रॉंग व्हायला सुरुवात होते.
बाळाची ग्रास्पिंग पॉवर वाढायला लागते या महिन्यामध्ये. त्याचबरोबर बाळाचे डोळेही ब्लिंक करायला लागतात, म्हणजेच बाळाचे डोळे उघडझाक करायला लागतात. त्याचबरोबर बाळाच्या त्वचेखालची जी फॅट लेअर असते ती वाढायला सुरुवात होते. बाळाच्या मेंदूचीही वाढ होत असते आणि बाळाभोवतीचं जे लॅनिगो आणि व्हर्निक्स आहे ते कमी व्हायला सुरुवात होते. तर हे चेंजेस होत असतात बाळाच्या शरीरामध्ये 9व्या महिन्यामध्ये आणि बाळाची वाढही कंटिन्युअसली चालूच असते. 9व्या महिन्यामध्ये गर्भवती स्त्रीचा आहार कसा असावा हे पाहूयात. 9व्या महिन्यामध्ये पाण्याचा इंटेक म्हणजे पाणी जेवढं जास्त घेता येईल तेवढं घ्यायला पाहिजे, कारण बाळाभोवतीचे जे ॲम्निओटिक फ्लूइड असतं ते थोडं कमी कमी व्हायला सुरुवात होते आणि 9व्या महिन्यामध्ये बाळाभोवतीचं जे पाणी असतं ते कमी होण्याची शक्यता असते आणि ते कमी न होण्यासाठी गर्भवती स्त्रियांनी पाण्याचा इंटेक 9व्या महिन्यामध्ये भरपूर वाढवायचा आहे. यामध्ये तुम्ही पाणी, निंबू पाणी, सूप, ज्यूस सर्वच फॉर्ममध्ये तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. त्यामुळे बाळाभोवतीचं पाणी व्यवस्थित राहील आणि नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस वाढतील, कारण की पाणी जर कमी असेल तर नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस कमी असतात. त्यामुळे पाणी भरपूर प्या, हिरव्या भाज्या, फळं भरपूर खा, त्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही. त्याचबरोबर तुम्ही ड्रायफ्रूट्स खाताय तर ड्रायफ्रूट्स कंटिन्यू चालू ठेवा 9व्या महिन्यामध्ये. यामध्ये काजू, बदाम, अंजीर, अक्रोड, मनुके याचं प्रमाण आहारामध्ये चालू ठेवा. त्याचबरोबर प्रोटीनयुक्त आहार याचं प्रमाण जास्त ठेवा आणि कार्ब्स कमी खा. यामुळे तुमचं वेट मेंटेन राहण्यास मदत होईल. त्याचबरोबर 9व्या महिन्यामध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या एक्सरसाइज करू शकतात, तर सर्वात आधी तुम्ही तुमच्या गायनेकॉलॉजिस्टला विचारून घ्या की तुम्ही एक्सरसाइज करू शकता की नाही, कारण काही काही अशा कंडिशन असतात ज्यामध्ये तुम्ही एक्सरसाइज करू शकत नाही. त्यामुळे सर्वात आधी तुम्ही तुमच्या गायनेकॉलॉजिस्टला कन्सल्ट करा, कारण काही कंडिशन अशा असतात जशा की प्लासेंटा प्रेव्हिया, जसं की तुमचा प्लासेंटा खूप खालच्या बाजूला आहे, अशा कंडिशनमध्ये तुम्ही एक्सरसाइज करू शकत नाही. जर तुम्ही नॉर्मल असतात एकदम तर तुम्ही एकदम डेफिनेटली तुम्ही तुमची एक्सरसाइज रेग्युलरली चालू ठेवू शकता, पण काही काही कंडिशन अशा असतात की त्यामध्ये तुम्ही एक्सरसाइज करू शकत नाही. आणि एक्सरसाइजमध्ये तुम्ही चालण्याचा व्यायाम करू शकता, डीप ब्रीदिंग करू शकता, योगा करू शकता, पेल्विक फ्लोअर एक्सरसाइज करू शकता. असे एक्सरसाइज तुम्ही 9व्या महिन्यामध्ये कंटिन्युअसली चालू ठेवू शकता. पण यामध्येही तुम्ही अशाच एक्सरसाइज करा ज्यामध्ये तुम्ही कम्फर्ट असाल, म्हणजे तुमचा कम्फर्ट झोन पाहून तुम्ही तुमच्या एक्सरसाइज करा. कारण बऱ्याच वेळा आता अँटीनेटल सेशन्स चालू असतात की एक पेशंट समोरच्या पेशंटचं किंवा दुसऱ्या पेशंटचं पाहून एक्सरसाइज किंवा हार्ड एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करतं किंवा जास्त एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करतं, पण ते त्याला सहन होत नाही. त्यामुळे तुम्हाला जे सहन होईल, जेवढं सहन होईल तेच एक्सरसाइज करा. तुमच्या कम्फर्ट झोनमध्ये जेवढं बसेल तेवढेच एक्सरसाइज करा.
त्याचबरोबर 9व्या महिन्यामध्ये बॉल एक्सरसाइजही खूप हेल्पफुल असते, पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या वेटनुसार बॉल एक्सरसाइज मेंटेन करून घ्यावे लागेल. आणि वॉक म्हणजे चालण्याचा व्यायाम आणि योगा किंवा ब्रीदिंग हे तर सर्वांसाठीच बेस्ट असतं, त्यामुळे ह्या एक्सरसाइज तुम्ही नक्कीच करू शकतात. तर 9व्या महिन्यामध्ये अशा 4 कंडिशन असतात ज्या तुम्हाला सर्वांना माहितीच पाहिजे की आता तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावे लागेल. तर अशा कुठल्या 4 कंडिशन आहेत ज्यामध्ये तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यासाठी जावे लागेल? जसे की जर तुमची एक्सपेक्टेड डेट जर डिलिव्हरीची आली असेल तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावंच लागेल डिलिव्हरीसाठी. पण अशा काही कंडिशन असतात जे त्या तारखेच्या आधीच येतात, जसे की तुम्हाला ट्रू लेबर पेन स्टार्ट झालेत, म्हणजेच तुम्हाला कॉन्ट्रॅक्शन स्टार्ट झालेत. तुम्ही ट्रू लेबर पेन्सला आणि फॉल्स लेबर पेन्सला कसं डिफरन्शिएट करू शकतात? फॉल्स लेबर पेन्स म्हणजेच ब्रॅक्स्टन हिक्स कॉन्ट्रॅक्शन याची सुरुवात साधारण 9व्या महिन्यामध्ये व्हायला सुरुवात होते. म्हणजेच यामध्ये काय होतं की पोट कडक होतं, थोडंसं, थोड्या वेदना होतात पोटामध्ये, पण थोडा वेळ आराम केल्यानंतर या वेदना एकदम कमी होऊन जातात, त्यामुळे यालाच फॉल्स लेबर पेन्स म्हणतात. पण ट्रू लेबर पेन्समध्ये ओटीपोट एकदम कडक होतं, एकदम दगडासारखं कडक होतं. त्याचबरोबर कमरेत आणि पायातही वेदना होतात आणि या वेदना थोड्या थोड्या अंतराने होत राहतात आणि याची जी फ्रिक्वेन्सी आणि इंटेन्सिटी आहे ती वाढत राहते. म्हणजेच अशा वेदना साधारण 10-15 मिनिटाला होतच राहतात आणि या वेदना तुम्ही कितीही आराम केला तरी जात नाहीत, तुम्ही कितीही पेन किलर घेतल्या तरीही जात नाहीत, तुम्ही चालल्या तरीही पेन कमी होत नाही. त्याचबरोबर तुम्ही एका अंगावरून दुसऱ्या अंगावर झाल्या तरी ह्या वेदना कमी होत नाहीत. या उलट या वेदनांचा जो कालावधी असतो तो कमी कमी होत असतो. म्हणजेच जर पहिलं 15 मिनिटाला जर वेदना होत असतील, नंतर 10 मिनिटाला व्हायला लागतात. त्याचबरोबर त्याची इंटेन्सिटी म्हणजे त्याची तीव्रताही जास्त असते. म्हणजेच या वेदना कमी कमी अंतराने होतात, त्याचबरोबर ह्या वेदना राहतातही जास्त वेळ. तर या असतात ट्रू लेबर पेन्स. आणि जर तुम्हाला ट्रू लेबर पेन्स जर स्टार्ट झाले असेल तर तुम्हाला लगेचच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यासाठी जावे लागेल. तर दुसरी कंडिशन म्हणजे लिकिंग. लिकिंग म्हणजेच बाळाभोवतीचं जे पाणी असतं, जे मेम्ब्रेन्स असतं ते रप्चर होतं, म्हणजेच गर्भवती स्त्रियांच्या अंगावरून पाणी जायला लागतं. अशा वेळेला तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यासाठी लगेचच जावे लागेल. पण यामध्येही बऱ्याच स्त्रियांना युरिन इनकॉन्टिनन्सचा त्रास होत असतो, म्हणजेच युरिनही लीक होत असतं 9व्या महिन्यामध्ये ब्लॅडरवर प्रेशर पडल्यामुळे.
तर हे लिकिंग झालं आहे का युरिन लीक झालं आहे हे डिफरन्सिएशनही करता यायला पाहिजे, कारण युरिनचा जो असतो त्याचा स्मेल येतो आणि जर हे जे अम्निओटिक फ्लुइडचं जर लिकिंग झालं तर त्याचा स्मेल येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर युरिन लिकिंग असेल तर ते तुम्ही समजा युरिनला जाऊन आले तर ते प्रॉब्लेम तुमचा बंद होईल, युरिन लिकिंग बंद होईल. पण जर हे ॲम्निओटिक फ्लुइडचं जर लिकिंग होत असेल तर ते बंद होणार नाही, हे लिकिंग कंटिन्युअसली चालूच राहील. हां, जर तुम्ही चालले तर तो प्रॉब्लेम जास्त होईल आणि जर तुम्ही झोपले तर लिकिंग कमी होईल तुम्हाला, पण लिकिंग पूर्ण बंद होणार नाही. त्याचबरोबर योनी मार्गातून तुम्हाला ब्लडी डिस्चार्ज होत असेल तरीही तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिशनसाठी जाण्याची गरज आहे, कारण हेही एक लक्षण आहे डिलिव्हरी होण्याचं. आणि तुम्हाला हॉस्पिटल जाण्यासाठीचं चौथा पॉईंट म्हणजे जर तुम्हाला बाळाची हालचाल जाणवत नसेल, जर 2 तासामध्ये जर तुम्हाला 10 वेळापेक्षाही कमी बाळाची जर हालचाल जाणवत असेल तरीही तुम्हाला तुमच्या डॉक्टरांकडे दाखवायला जावे लागेल, कारण अशा कंडिशनमध्ये बाळाला डिस्ट्रेस असण्याची शक्यता असते. जर तुम्हाला बाळाची हालचाल एकदम कमी जाणवत असेल तरीही तुम्हाला हॉस्पिटलमध्ये कन्सल्ट करण्यासाठी जावे लागेल. 9व्या महिन्यामध्ये बाळाची हालचाल कमी होते हे आपण सुरुवातीलाच पाहिलं, पण बाळाची जी हालचाल असते ती पूर्णपणे बंद होत नाही. दर 2 तासाला बाळाची हालचाल एक 10 वेळा तरी जाणवायला पाहिजे आपल्याला. त्यामुळे बाळाच्या हालचालीकडेही व्यवस्थित लक्ष द्यावे लागेल तुम्हाला. तर हा होता गर्भधारणेचा 9वा महिना. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. Stay healthy, stay happy. Thank you.